नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव आहे नफा आणि तोटा. नाव टाका मित्रांनो पटकन. काय नाव टाकायचंय? नाव टाकायचं आहे नफा आणि तोटा. नफा आणि तोटा अतिशय महत्वाचा टॉपिक आहे, अतिशय महत्वाचं हे प्रकरण आहे. नोट्स तुमच्याकडे आहे, नोट्स मधून तुमचा अभ्यास झालाच असेल तर लक्षात घ्या मित्रांनो, नफा आणि तोटा जर तुम्हाला काढायचा असेल त्यासाठी दोन सूत्र अतिशय महत्वाचे आहे. सूत्र टाकून घ्या मित्रांनो. पहिलं सूत्र टाका, एक नाव टाका आणि सूत्र लिहा. नफ्याचं सूत्र लिहायचंय. काय लिहिणार? नफ्याचं सूत्र. हे बघा, लिहायचं आहे शेकडा नफा, शेकडा नफा बरोबर निव्वळ नफा, निव्वळ नफा भागीला मूळ किंमत, किंमत गुणिला 100. जर तुम्हाला नफा काढायचा असेल तर हे नफ्याचं सूत्र अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतर जर तोटा आला असेल, म्हणजे आपल्याला उदाहरणामध्ये कळतच की नफा होणार आहे किंवा तोटा होणार आहे, तर त्यानंतर तोटा मित्रांनो, 2 नंबरचं सूत्र आहे तोटा. तर कसं लिहिणार? शेकडा तोटा. ठीक आहे, शेकडा तोटा, शेकडा तोटा बरोबर निव्वळ तोटा, तोटा भागीला मूळ किंमत, किंमत गुणिला 100. लक्षात घ्या मित्रांनो, निव्वळ नफा म्हणजे नफ्याचं सूत्र काढताना तेव्हा आपल्याला वरचं सूत्र वापरायचं आहे आणि तोटा म्हणजे निव्वळ तोटा कधी कसं समजायचं, निव्वळ नफा आणि निव्वळ तोटा समजून घ्या. उदाहरण बघा, पहिलं समजून घ्या. एखादी गोष्टीची किंमत म्हणजे एक पेन अजयने 100 रुपयाला घेतला आणि तो पेन अजयने दुसऱ्या व्यक्तीला 120 रुपयाला विकला. किती? 120 रुपयाला विकला. तर यामध्ये नफा होणार का तोटा होणार हे आपल्याला लगेच कळणार की 100ची घेतली वस्तू 120 रुपयाला विकली म्हणजे नफा झालेला आहे. तर इथं नफ्याचं सूत्र येणार कसं? निव्वळ नफा किती येणार मित्रांनो? 100 मधून 120 मधून 100 गेले, किती उरले? 20. कळालं मित्रांनो? मग येणार निव्वळ नफा किती येणार मित्रांनो? 20 रुपये. हे बघा, निव्वळ नफा 20 रुपये. मूळ किंमत, मूळ किंमत म्हणजे काय? ज्या किमतीला आपण वस्तू घेतलेली आहे एखादी, ती वस्तू म्हणजे मूळ किंमत असते. मूळ किंमत किती येणार? 100. कळालं? गुणिला 100. ठीक आहे, गुणिला 100. मग या व्यवहारामध्ये काय होणार मित्रांनो? या व्यवहारामध्ये होणार 20% नफा.
20% नफा नफा. त्याचप्रमाणे मित्रांनो सेम टू सेम एखादी वस्तू जर 100 रुपयाला घेतली आणि 80 रुपयाला विकली, कळालं? 80 रुपयाला विकली, 100ला घेतली, 80 रुपयाला विकली, म्हणजेच काय निव्वळ तोटा झाला, तोटा झाला. मग निव्वळ तोटा 20 रुपये, खरेदी किंमत 100 भागीला 20% तोटा. याचप्रमाणे पुढील महत्वाचं उदाहरण हे तुम्हाला कळालेलं आहे. आता नफा कसा प्रकारे ओळखता, निव्वळ किंमत काय, मूळ किंमत काय, गुणिला 100. ठीक आहे, आता महत्वाचे उदाहरण या टॉपिकवर आपण घेणार आहोत. सर्वांनी पटापट उदाहरणांचे उत्तर द्यायचे आहे. ठीक आहे, बघूयात पुढील महत्वाचा कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. काय प्रश्न विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न विचारलेला आहे की 80 रुपये किमतीची एक बॉटल 90 रुपयाला विकली तर व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती? 80 रुपयाची किंमत असलेली बॉटल 90 रुपयाला विकली आहे, तर यामध्ये शेकडा नफा झाला किंवा तोटा झाला आणि तो किती झाला ते कळायचं आहे. प्रश्न पूर्ण बघा, ऑप्शन पूर्ण बघा. ज्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटापट सोडवा, ज्यांना कळत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी सोडून दाखवतो. बघा, सर्वप्रथम तुम्हाला सूत्र लिहायचं आणि प्रत्येक उदाहरणाखाली तुमचं सूत्र आलंच पाहिजे. काय सूत्र होतं मित्रांनो? नफा झालेला आहे आपल्याला कळतंय. ठीक आहे, 80ची बॉटल घेतली, 90 रुपयाला विकली म्हणजे 10 रुपये नफा होतोय, म्हणजेच नाही नफा होतोय ना, पण ते टक्के विचारलेले आहे, म्हणून अगोदर सूत्राचं तुम्ही सूत्र लिहून घ्या. अगोदर नफ्याचं, नफा सूत्र काय मित्रांनो? शेकडा नफा, शेकडा नफा बरोबर निव्वळ नफा, निव्वळ नफा भागीला मूळ किंमत गुणिला 100. हे तुमचं सूत्र झालेलं आहे. त्याचप्रमाणे आता तुम्हाला उदाहरण काढायचं आहे. किती उदाहरणाचं उत्तर काढायचं. किती रुपयाची घेतली होती मित्रांनो? 80 रुपये किमतीची बॉटल घेतली आणि 90 रुपयाला विकलेली आहे. ठीक आहे, 80ची घेतली, 90 रुपयाला विकली, म्हणजेच काय मित्रांनो 10 रुपये नफा झालेला आहे. ठीक आहे, मग निव्वळ नफा येणार 10 रुपये. बघा वरती निव्वळ नफा किती? 10 रुपये. मूळ किंमत, मूळ किंमत म्हणजे काय, किती रुपयाला आपण ती वस्तू घेतलेली आहे? वस्तू घेतली होती 80 रुपयाला, 80 गुणिला हे 100 गुणिला 100. ठीक आहे, इथपर्यंत आलात म्हणजे तुमचं उत्तर निघेल. कसं बघा, 0 कट 0 कट, किती उरले आता? उरलेले आहे वरती 100 भागीला 8. पटकन भाग द्या. तुम्हाला भागाकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार सर्व काही संख्या प्रकरणामध्ये शिकवलेलं आहे. पटकन भाग द्या, ऑप्शन पूर्ण बघा आणि योग्य उत्तर पटकन द्या. काय लिहिणार मित्रांनो? 8 1 8. ठीक आहे, 10तून 8 गेले, उरले 2 मित्रांनो. ठीक आहे, 2 वरती वरतून 0 आला म्हणजे किती झाले? 2च्या वरती 0 आला म्हणजे 20 झाले. 8 दुने 16. ठीक आहे, 8 दुने 16. किती उरले मित्रांनो? 4 उरले. 8, आता 4ला 8 ने भाग जाईल का? नाही जाणार. म्हणून काय करणार आपण? 4 वरती 0 घेणार, इथे पॉईंट घेणार.
12 नंतर पॉईंट येणार आणि 4 वरती 0 घेणार. परत 8 पंचे 40, 8 पंचे 40 म्हणजेच काय मित्रांनो, 12.5% नफा झालेला आहे व्यवहारामध्ये. ऑप्शन क्रमांक काय, तर ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे 12.5. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. बघा, मी सोडवण्याच्या अगोदर या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले होते. खूप छान मित्रांनो, हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येणार. खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांचे योग्य उत्तर. आणि या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर यामुळे दिले कारण यांच्याकडे ह्या गणिताच्या नोट्स आहे. या गणिताच्या नोट्समध्ये बेसिक टू ऍडव्हान्स सर्व काही आहे. तुमचं एक सुद्धा उदाहरण चुकणार नाही, एवढ्या बेस्ट नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहे. ठीक आहे, बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न विचारलेला आहे की एका कपाटाची खरेदी किंमत 32,000 रुपये आहे. जर ते कपाट 35,200 रुपयांना विकले तर त्या व्यवहारात एकूण शेकडा नफा किंवा तोटा किती? बघा, एका कपाटाची किंमत किती मित्रांनो? एका कपाटाची किंमत आहे 32,000 रुपये. ते कपाट 35,200 रुपयाला विकले. किती रुपयाला मित्रांनो? 35,200 रुपयांना ते कपाट विकले गेले आहे. तर याच्यावरून काय करतं आपल्याला, नफा झालाय किंवा तोटा झालाय, खरेदी किंमत लहान आहे, विक्री किंमत मोठी आहे, म्हणजेच काय नफा झालेला आहे. म्हणून नफ्याचं सूत्र लिहायचं. सूत्र प्रत्येक उदाहरणाखाली तुमचं लिहून झालंच पाहिजे, त्याची प्रॅक्टिस तुमची झालीच पाहिजे, म्हणजे तुम्ही किती काही सेकंदात उत्तर काढणार. ठीक आहे, बघा लिहा पटकन, शेकडा नफा, शेकडा नफा, ठीक आहे, बरोबर, निव्वळ नफा, नफा भागीला मूळ किंमत गुणिला 100. तुमचं सूत्र पाठ असलं तर तुम्ही काही क्षणात उत्तर काढू शकता, काही क्षणात. कशा प्रकारे बघा, तुम्हाला माहिती आहे यांची वजाबाकी करायची आता पटकन. 35,200 मधून जर 32,000 गेले किती उरणार? 3,200. कळालं? निव्वळ नफा किती येणार मित्रांनो? निव्वळ हे बघा, याच्यातून जर वजाबाकी याची केली तर येणार 3,200 रुपये. ठीक आहे, मग निव्वळ नफा येणार 3,200 भागीला मूळ किंमत, मूळ किंमत किती? 32,000. 32,000 लिहिणार गुणिला 100 रुपये. ठीक आहे, इथपर्यंत कळालं. नंतर आता भागाकार द्यायचा आहे. तुम्हाला माहिती भागाकार कशा प्रकारे दिला जातो. भागाकार द्या पटकन, 1 2 1 2. ठीक आहे, परत एक शून्य उरलेला आहे, परत 1 1. कळालं? किती उरले आता? उरलेले आहे वरती 320 आणि खाली उरलेले 32. पटकन भाग द्यायचा. कशा प्रकारे भाग देणार तुम्हाला माहिती आहे. कशा प्रकारे भाग देणार? 32 1 32, 32 1 32, उरले किती? 10. म्हणजेच काय 32 1 32 आणि हा शून्य जसा तसा, म्हणजेच काय 10% नफा झालेला आहे व्यवहारामध्ये. ऑप्शन क्रमांक काय, तर ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे, 10% उत्तर. आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. बघा, मी सोडवण्याच्या अगोदर या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले होते. खूप छान. अशाच प्रकारे कंटिन्यू प्रॅक्टिस चालू ठेवा. आपण आता बेसिक उदाहरण घेतो आहोत, फक्त बेसिक होतो, आपण स्टेप बाय स्टेप ऍडव्हान्स level पर्यंत जाणार आहोत. पण जर तुम्हाला ऍडव्हान्सच शिकवले तर तुम्हाला बेसिक काही समजणार नाही. आणि या सर्व प्रकारचे बेस्ट ऑन बेस्ट उदाहरणे नोट्समध्ये सुद्धा अवेलेबल आहे. स्वतःच्या हाताने लिहिलेल्या नोट्स, ह्या स्वतःच्या हाताने लिहिलेल्या सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे, म्हणून या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. ठीक आहे, बघूयात पुढील महत्वाचं कोणतं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर येणार आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आलेलं आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. काय प्रश्न विचारलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न विचारलेला आहे की मागील वर्षी 40 रुपये किलो मिळणारी साखर या वर्षी 35 रुपये किलो दराने मिळत आहे, तर या व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती झाला? बघा, मागील वर्षी 40 रुपये किलो, 40 रुपये किलो साखर मागच्या वर्षी मिळत होती. ठीक आहे, 40 रुपये किलो. आणि या वर्षी साखर किती, काय भाव आहे मित्रांनो? या वर्षी साखरेची किंमत आहे 35 रुपये, 35 रुपये. तर या व्यवहारामध्ये नफा किंवा तोटा किती झाला? लक्षात घ्या, नफा झालेला किंवा तोटा झालेला तुम्हाला लगेच कळायला पाहिजे. म्हणजे मागील वर्षी 40 रुपये होती, या वर्षी 35 रुपये आहे, म्हणजे 5 रुपये कमी झाले, म्हणजेच काय नुकसान होतंय मित्रांनो. नुकसान म्हणजेच काय, तोटा होतोय. तर तोट्याचं तुम्ही आता सूत्र लिहायचंय. त्याचप्रमाणे जसं आपण नफ्याचं सूत्र लिहिलं तसं तोट्याचं सूत्र, काय सूत्र आहे लिहा, पटकन लिहायचं. काय आहे की शेकडा तोटा, शेकडा तोटा बरोबर निव्वळ तोटा, निव्वळ तोटा भागीला मूळ किंमत गुणिला 100. ठीक आहे मित्रांनो, तोट्याचं सूत्र आपलं झालेलं आहे. त्याचप्रमाणे आता मांडणी करायची आहे. काय मांडणी करणार मित्रांनो? 40 मधून 35 गेले, किती होणार? 5 रुपये. म्हणजेच काय, तोटा, निव्वळ तोटा किती झालाय? निव्वळ तोटा झालेला आहे 5 रुपये. ठीक आहे, भागीला मूळ किंमत. मूळ किंमत काय आहे? काय भावाने घेतली होती आपण? घेतली होती 40 रुपये. लक्षात ठेवायचं, मूळ किंमत म्हणजे ज्या भावाने आपण घेतली किंवा मागील वर्षाची किंमत. ठीक आहे, मूळ किंमत काय आहे? 40 गुणिला 100 जसाच्या तसे. हे आपलं सूत्रानुसार मांडणी झालेली आहे. भरपूरसे विद्यार्थी काय करतील, 40च्या ठिकाणी 35 रुपये घेतील मूळ किंमत. असं बिलकुल पण करायचं नाही. अशा भरपूरशा चुका तुमच्या होत असतात पोलीस भरतीला. म्हणून नोट्समध्ये सर्व प्रकारचे उदाहरण आपण सोडवलेलं आहे तुम्हाला भरपूरशी प्रॅक्टिस करण्याकरिता, म्हणून सर्वांनी पटापट उत्तर द्यायचे. ठीक आहे, बघा आता काय येणार मित्रांनो, 5 गुणिला 100 करायचे पटकन, काय होणार 500. ठीक आहे, 500 भागीला हे 40 करायचे, सोपं, एक कट एक कट. ठीक आहे, हे पण झालं. काय उरलं? 50 भागीला 4 उरले. काय करणार? 4 ने 50 ला भाग देणार, म्हणजे काय? 4 एक 4, 1, 5तून 1 गेला, 4 उरले, म्हणजे काय झालं मित्रांनो? 10 झाले. ठीक आहे, 10, 4 दुने 8, 4 दुने 8, 10तून 8 गेले, किती उरले मित्रांनो? 2 उरले. आता 4 ने 2 ला भाग जाईल का? जाणार नाही. म्हणून काय करायचं? इथं पॉईंट ठेवायचा, एक पॉईंट, आणि 4 2 वरती 0 येणार, म्हणजेच काय? 20 झाले. आता 4 पंचे 20, म्हणजे भाग पूर्ण जातोय मित्रांनो. 4 पंचे 20 म्हणजेच काय? 12.5% तोटा झालेला आहे या व्यवहारामध्ये. 12.5% तोटा. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे, 12.5% तोटा. आणि व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, खूप छान. तुमचे सूत्र आता पाठ झालेले आहे, कारण तुम्ही प्रत्येक उदाहरणाखाली सूत्र लिहिताय आणि लिहिलंच पाहिजे. जर तुम्ही सूत्र लिहिलं नाही, जर तुमचं पाठ झालं नाही, तर तुम्ही हे एवढं सोपे उदाहरण सुद्धा सोडवू शकत नाही. खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. आणि जसे जसे तुमची प्रॅक्टिस वाढेल तसे तसं तुम्ही काही क्षणात हे उत्तर काढू शकता. हीच शॉर्टकट पद्धत असते. निव्वळ नफा निव्वळ तोटा भागीला मूळ किंमत गुणिले 100. काही क्षणात तुमचे उत्तर निघतील, पण कधी प्रॅक्टिस वाढल्याने. आणि प्रॅक्टिससाठी नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. ठीक आहे, खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. प्रश्न पूर्ण बघायचा आहे, ऑप्शन पूर्ण बघायचे, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं. प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? प्रश्न विचारलेला आहे की सुनीलने 120 रुपये किमतीची एक छत्री 98.40 रुपयांना विकली, तर व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती झाला? बघा मित्रांनो, सुनीलने 120 रुपये किमतीची, किती रुपये? 120 रुपये किमतीची एक छत्री 98.40, किती मित्रांनो? 98.40 रुपयांना विकली. म्हणजेच काय, तोटा होता किंवा नफा होतोय? विचार करा मित्रांनो. 120 ला घेतली, 98.40 रुपयाला विकली, म्हणजेच काय, तोटा झाला. ठीक आहे, मग आपलं सूत्र लिहायचं ते. काय सूत्र आहे मित्रांनो? शेकडा तोटा, शेकडा तोटा बरोबर काय? निव्वळ तोटा, बरोबर, निव्वळ तोटा भागीला 100, सॉरी भागीला मूळ किंमत, किंमत गुणिला 100. कळाला मित्रांनो? जोपर्यंत तुम्ही हे सूत्र तोंडी पाठ करणार नाही तोपर्यंत तुमचं उत्तर बरोबर निघणार नाही. ठीक आहे, मूळ किंमत आहे आता काय सूत्र तुम्हाला माहिती आहे. आता यांची वजाबाकी करायची. काय वजाबाकी येणार मित्रांनो? 120 मधून 98 गेले, किती उरणार? 21.60 पैसे. म्हणजेच काय 21.60 पैसे उरणार आहे. म्हणजेच याचा अर्थ काय होतो की निव्वळ तोटा झालेला आहे. निव्वळ तोटा किती? 21.60 भागीला मूळ किंमत किती मित्रांनो? मूळ किंमत आहे 120 गुणिला 100. कळाला मित्रांनो? आता तुम्हाला अपूर्णांकामध्ये शिकवलं होतं, जर पॉईंट कोणत्या उदाहरणामध्ये आला तर त्याला पॉईंटला कशा प्रकारे काढला जातं शिकवलं होतं ना, त्याचप्रमाणे तुम्ही पॉईंट काढू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट उत्तर सुद्धा काढू शकता. कशा प्रकारे काढणार बघा, हे लिहिणार आपण 21 डायरेक्ट 60, 2160 लिहिला आपण, पॉईंट काढून घेतलेला आहे. त्यानंतर खाली लिहिणार मित्रांनो, काय लिहिणार? 120, 120 लिहिलं, गुणिला 100 आहे, गुणिला 100. पॉईंट नंतर 2 शून्य आहे, ठीक आहे. पॉईंट नंतर 2 शून्य आहे ना, मग ते 2 शून्य आपण खाली लिहायचे. 2 शून्य म्हणजे 2 अंक आहे ना, 2 शून्य तुम्ही खाली लिहू शकता, ठीक आहे. खाली पॉईंट काढून टाकला. त्यानंतर काय 1 2 3, 3 शून्य कट, परत 1 2 3. कळायला मित्रांनो? 3 शून्य कट झाले, खालचे 3 शून्य वरचे कट झाले. उरले किती? उरलेले आहेत 216 भागीला 12. आता भाग द्यायचा याला, कशा प्रकारे भाग देणार तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. कसं देणार? 12 1 12, 12 1 12. उरले किती मित्रांनो? 21 मधून 12 गेल्यानंतर उरणार 9, ठीक आहे, उरणार 9. 9 वरती 6 आला म्हणजे काय झालं 96. 12 पंचे 60, 12 6 72, 12 7 94 आणि 12 8 96, ठीक आहे, 12 8 96 म्हणजेच काय 18% तोटा झालेला मित्रांनो. 18% तोटा या व्यवहारामध्ये झालेला आहे. ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर होतं. 18% तोटा झालेला आहे. आणि ज्यांना कळत नसेल भागाकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, त्यांनी संख्या प्रकरण चेक करायचं एकदा. त्यामध्ये सर्व काही बेसिक माहिती आणि ऍडव्हान्स लेवल पर्यंत सर्व माहिती दिलेली आहे आपण, ठीक आहे. खूप छान प्रकारे उत्तर दिले मित्रांनो. हे बेसिक उदाहरण होते. आता पुढील लेक्चरमध्ये आपण ऍडव्हान्स लेवल घेणार, plus advance level, advance advance level करत करत आपण लेखी उदाहरणातील अतिशय टॉप पर्यंत जाणार. पण मित्रांनो सुरुवातीलाच तुम्हाला जर ऍडव्हान्स लेवलचे उदाहरण घेतले तर तुम्ही काहीच सोडवू शकत नाही. आणि भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले. खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा, कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा, ठीक आहे. रिव्हिजन कशा प्रकारे होणार तर या नोट्स मधून रिव्हिजन होणार. या सर्व काही नोट्स आहे आपल्या, बेस्ट नोट्स आहे. सर्व पुस्तकांचा अभ्यास करून नोट्स काढलेले आहे. या सर्वचे सर्व बेस्ट नोट्स आहे मित्रांनो, बेस्ट. कोणतेच पुस्तक घ्यायची गरज नाही, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे मित्रांनो. जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त अभ्यास तुमचा या नोट्स मधून कव्हर होणार आहे.
समजून घ्या मित्रांनो, गणिताची नोट्स तुम्ही घेतली तर गणिताच्या सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या गणिताच्या नोट्स काढलेल्या आहे. यामध्ये तुम्हाला बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही येणार, स्टेप बाय स्टेप पद्धत सुद्धा येणार, शॉर्टकट पद्धत सुद्धा येणार, सर्व काही तुम्हाला या नोट्स मधून क्लिअर होणार. कोणत्या पुस्तक घ्यायची गरज नाही, बेसिक ते ऍडव्हान्स सर्व काही यामध्ये आहे. त्याचप्रमाणे मराठी व्याकरण, मराठी व्याकरणच्या इतक्या जबरदस्त नोट्स आहे की बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही येते आहे. 17 पुस्तकांचा अभ्यास करून या मराठी व्याकरणच्या नोट्स काढलेल्या आहे. 17 पुस्तकं आहे. पुस्तकं तुम्हाला वाचायची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. कमी दिवसात जास्त अभ्यास करतो. पुस्तकीय भाषा यामध्ये नाही, तर यामध्ये आहे नैसर्गिक भाषा. 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून या सर्व नोट्स तुमच्यासाठी अवेलेबल केलेल्या आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ले ठरणारे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. कोणतेच पुस्तक वाचायची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा. बेस्ट ऑफर चालू आहे, ऑफरचा फायदा घ्या. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा आणि सांगा सर मला नोट्स पाहिजे. काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवण्यात येतील, काही क्षणात. जाणून घ्या मित्रांनो, जे नवीन विद्यार्थी आहात, तुम्ही जर नवीन विद्यार्थी आहात, तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, तेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो, छोटीशी. ती म्हणजे काय, हे बघा, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय ते चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला काय करायचं, फक्त सबस्क्राईब करा. जे लाल कलरचं बटन दिसत आहे त्या लाल कलरच्या बटनाला फक्त क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब होईल. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती, जो तुमचा स्क्रीनशॉट तुम्ही काढला, हा स्क्रीनशॉट काढला, तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. आपल्या टीमने 100 मार्कांचा जबरदस्त स्वरूपाचा अभ्यास करून एक जबरदस्त पेपर काढलेला आहे. म्हणजेच काय, दररोजच्या लेक्चर झाल्यानंतर 100 मार्कांचा जबरदस्त पेपर असतो, ज्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी सर्व काही मिक्स खतरनाक पेपर तयार केला आपल्या टीमने. तयार आहे ना? ओके, तयार झालेला आहे. आपल्या टीमने पेपर तयार केलेला आहे, जबरदस्त पेपर. लेक्चर झाल्यानंतर लगेच आपल्या ग्रुपवर येणार आहे. भेटूया मित्रांनो आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.